आज Valentine Day. Will you be my Valentine हा प्रश्न कुठल्या तरुणानं किंवा तरुणीनं विचारलेला नसून हा प्रश्न Congress ने राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार यांना विचारल्याची चर्चा दिवसभर रंगली. नक्की ही गरमागरम चर्चा काय आहे ते बघूया या विशेष रिपोर्टमधून.
महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक भूकंप. शरद पवार घेणार धक्कादायक निर्णय. Congress मध्ये विलीन होणार का शरद पवार गट, की जनता पक्षाच्या काळासारखेच एकाच चिन्हावर विरोधक एकत्र येणार? निमित्त ठरलंय सध्याच्या राजकीय घडामोडींचं. काल Congress चे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांनी पक्षांतर्गत घडामोडींमुळे मुंबईत धाव घेतली. बैठका झाल्या. त्यानंतर Congress नेत्यांसह चेन्निथला शरद पवारांना भेटायला गेले. या दोन नेत्यांमध्ये भेट झाली आणि मग चेन्निथलांनी इतर नेत्यांना बाहेर पाठवून बंद दाराआड शरद पवारांशी चर्चा केली आणि यावेळेला Congress कडनं शरद पवार गटाला विलिनीकरणाचा प्रस्ताव दिल्याची चर्चा सुरू झाली. त्यातच अजून एक म्हणजे सर्व विरोधी पक्षांनी एकोणीसशे एकोणऐंशीच्या काळातील जनता पक्षाच्या प्रयोगाप्रमाणे एकाच चिन्हावरती लढावं असा प्रस्तावही विचारात असल्याची दुसरी चर्चा रंगली. तशातच आज पुण्यामध्ये शरद पवार गटाच्या बैठकीच्या वेळेला मंगलदास बांदल यांनी केलेल्या वक्तव्यानंतर विलिनीकरणाच्या चर्चांना अधिकच जोर चढला.
तो राष्ट्रीय पातळीवरचा विषय आहे. मी छोटा कार्यकर्ता आहे, पण चालू आहे, चर्चा चालू आहे, त्याप्रमाणे कळेल आपल्याला, लवकरच कळेल.
या सगळ्या चर्चांच्या दरम्यान स्वतः सुप्रिया सुळेंनी माध्यमांसमोर येऊन विलिनीकरणाच्या बातम्यांमध्ये तथ्य नसल्याचं स्पष्ट केलं.
कुठला राष्ट्रवादी? म्हणजे आता दोन आहेत ना? शरद, अच्छा अच्छा, मला काही यातली माहिती नाही.
शरद पवार गटाच्या इतरही नेत्यांनी आणि खासदारांनी ही चर्चा म्हणजे कुणीतरी जाणून बुजून अफवा पसरवत असल्याचा आरोप केला. तसंच महाविकास आघाडी म्हणून आमच्या चिन्हावर आम्ही निवडणूक लढू असंही सांगायला नेते काही विसरले नाहीत.
या बातम्यांमध्ये कोणतंही तथ्य नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली पंचवीस वर्ष राष्ट्रवादी Congress पक्ष महाराष्ट्रानं स्वीकारलेला आहे. अशी कोणतीही चर्चा झालेली नाही. उलट महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून आगामी निवडणुकांना कसं सामोरं जायचं या संदर्भात आदरणीय पवार साहेबांनी मार्गदर्शन केलं.
हे शोधावं लागेल खोट्या बातम्या कोण पेरतंय. मंगलदास बांदल थोडे आपल्याकडे आहेत, आता ते कुठल्या पक्षात आहेत ते कोणालाच माहीत नाही. ते इथे येऊन काही पतंग उडवायला लागले.
याच्यामध्ये काही सत्यता नाही. राष्ट्रवादी Congress पक्षाला आता चिन्ह मिळावं लवकरात लवकर, याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
शरद पवार गट Congress मध्ये जाण्याची चर्चा असताना राष्ट्रवादीकडनं या चर्चेची खिल्ली उडवली गेली.
जिथे अशोकराव चव्हाणांसारखे नेते सोडून गेले त्याच बुडत्या Congress मध्ये ह्या लोकांना पाठवणं मला असं वाटतं हे हास्यास्पद ठरेल. त्यामुळे विलिनीकरणाचा जर उत्तम पर्याय असेल, करायचाच असेल विलीन, तर आदरणीय अजितदादाच्या नेतृत्वात सर्वांनी एकत्र यावं.
शरद पवार गट Congress मध्ये विलीन झाल्यास राजकीय फायदे कोणते आणि तोटे कोणते याचीही चर्चा रंगते. मात्र वय वर्ष त्र्याऐंशी, पन्नासहून अधिक वर्षांचा राजकीय अनुभव, सातत्यानं महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असलेलं नाव शरद पवार, ते मात्र विलिनीकरणाबाबत स्वतः काहीच बोलत नाहीयेत. तोपर्यंत सध्या सुरू असलेल्या चर्चेला अजिबातच अर्थ नाही असं राजकीय तज्ज्ञांना वाटतंय. तसंही Congress आणि शरद पवारांचं नातं हे कभी हा तो कभी ना असंच राहिलंय. एकोणीसशे एकोणसत्तरच्या राष्ट्रपती निवडणुकीनंतर Congress पक्ष फुटला तेव्हा शरद पवारांनी त्यांचे गुरु यशवंतराव चव्हाणांसह पंतप्रधान इंदिरा गांधींच्या Congress आर गटाची निवड केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये Congress मध्ये पडलेल्या फुटीचा फायदा उचलत शरद पवारांनी पुलोदचं सरकार स्थापन केलं आणि महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. मग एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शरद पवारांची Congress मध्ये घर वापसी झाली. पण एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवारांनी विदेशी सोनियांना विरोध दर्शवत Congress मध्ये दुसऱ्यांदा बंड केलं आणि स्वतःचा पक्ष स्थापन केला. तेव्हापासून आत्तापर्यंत आघाडी, महाविकास आघाडी आणि आत्ताची इंडी आघाडीच्या नावाखाली शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आणि Congress चा समांतर प्रवास सुरू आहे. एकूणच काय तर ज्या Congress पक्षातनं शरद पवारांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती त्याच Congress पक्षात घर वापसी करून शरद पवार नवीन राजकीय गणित मांडणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरेल. Team zero hour, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.